वाल्मिक कराड एकेकाळी धनंजय मुंडे यांच्यासोबत काम करणारा आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित व्यक्ती, याच्या विरोधात त्याच्याच जुन्या सहकाऱ्याने म्हणजेच विजयसिंह बांगर यांनी पत्रकार परिषदेत धक्कादायक खुलासे केलेत. या खुलासांनी वाल्मिक कराडचे कारनामे, त्याची वाईट वृत्ती आणि त्याचं खरं स्वरूप पुन्हा एकदा समोर आले. विजयसिंह बांगर यांनी कराडवर गंभीर आरोप केलेत, ज्यात हत्या, आर्थिक शोषण आणि मानसिक छळ यांसारख्या गोष्टींचा समावेश आहे. या खुलासांनी राजकीय वर्तुळात आणि सामान्य लोकांमध्येही चर्चेला उधाण आले. आजच्या व्हिडिओत आपण या सगळ्या खुलासांचा सविस्तर आढावा घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARlive. एकेकाळी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यासोबत काम करणारे राष्ट्रवादीचे नेते आणि कराडचे जुने सहकारी विजयसिंह बांगर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की वाल्मिक कराडला धनंजय मुंडे यांचा PA Prashant Joshi यांना मारायचं होतं, कारण प्रशांत जोशी यांनी कराडचा फोन उचलला नाही. होय, इतक्या छोट्या कारणासाठी कराडने इतका मोठा कट रचला होता. बांगर यांनी एक ऑडिओ क्लिप प्रसार माध्यमांसमोर सादर केली, ज्यामुळे या दाव्याला बळ मिळालं. ही ऑडिओ क्लिप ऐकून अनेकांना धक्का बसला, कारण यात कराडचं क्रूर स्वरूप स्पष्ट दिसतं. यामुळे कराडची मानसिकता किती संकुचित आणि हिंसक आहे हे समोर येतं. बांगर यांनी आणखी एक धक्कादायक दावा केलाय. वाल्मिक कराडने त्यांच्या समोरच 3 लोकांच्या हत्या केल्या. यात महादेव मुंडे यांच्या हत्येचाही समावेश आहे. बांगर यांनी स्वतःला या गुन्ह्यांचा साक्षीदार असल्याचं सांगितले. यामुळे कराडचं खरं स्वरूप आणि त्याची गुन्हेगारी वृत्ती उघड झाली आहे. त्याने केवळ आर्थिक शोषणच नाही तर हिंसाचार आणि हत्यांसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्येही सहभाग असल्याचं बांगर यांचं म्हणणं आहे. विजयसिंह बांगर यांनी सांगितले की कराडने एका कुटुंबाचं आर्थिक आणि मानसिक शोषण केलंय. त्याने लोकांचं आर्थिक शोषण केलं आणि त्यांना मानसिक त्रास दिलाय. इतकंच नाही तर कराडला बीड जिल्ह्याचा बाप व्हायचं होतं. त्याच्यासाठी सत्ता आणि पैसा यापेक्षा काहीच महत्त्वाचं नव्हतं. यामुळे त्याची लोभी आणि क्रूर वृत्ती स्पष्ट होते. बांगर यांनी एक ऑडिओ क्लिप समोर आणली, ज्यात कराड एका दलित कुटुंबाला शिवीगाळ करताना ऐकू येतोय. ही क्लिप ऐकून कराडची मानसिकता आणि त्याचं सामाजिक भान किती खालच्या स्तराचं आहे हे स्पष्ट होतंय. यामुळे त्याच्यावर सामाजिक आणि राजकीय स्तरावर टीका होतीये. या सगळ्या खुलासांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की वाल्मिक कराडची वृत्ती अत्यंत क्रूर, स्वार्थी आणि हिंसक आहे. त्याने केवळ आपल्या स्वार्थासाठीच काम केलं नाही तर इतरांचं शोषण आणि हिंसाचार यांना प्राधान्य दिलंय.
तो जेलमध्ये असला तरी त्याच्या या वागण्यामुळे बीड जिल्ह्यातील जनतेत अजूनही भीतीचं वातावरण आहे. बांगर यांनी हे सगळे पुरावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर करण्याचं ठरवलंय, ज्यामुळे कराडवर कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे. विजयसिंह बांगर यांनी केलेल्या या खुलासांनी वाल्मिक कराडचं खरं रूप समोर आणलंय. त्याची क्रूरता, लोभ आणि हिंसक वृत्ती यामुळे तो किती धोकादायक आहे हे स्पष्ट होतंय. तुम्हाला या वृत्तीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, असेच महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.